हाय नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्र शासन जे gr काढतात तर ते gr आपण कुठून डाउनलोड करायचे किंवा आपण कसे पाहायचे, तर ते आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. जर तुम्हाला जर महाराष्ट्र शासनाचे सर्व योजनांचे gr पाहायचे असतील किंवा डाउनलोड करायचे असतील तर ते तुम्ही कशा प्रकारे पाहू शकता, तर ते आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण पाहूया की कशा प्रकारे महाराष्ट्र शासनाचे सर्व gr पाहता येतील.
सर्वात अगोदर तुम्हाला इथं तुमच्या मोबाईलच्या गुगलवरती किंवा इथे तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे. क्रोम ब्राउझरवरती आल्याच्या नंतर तुम्हाला सर्च इथे gr अशा प्रकारे इथे तुम्हाला सर्च करायचं आहे. gr इथे सर्च केल्यानंतर इथे जी पहिल्यांदाच वेबसाईट आहे शासन निर्णय महाराष्ट्र शासनाचे अधिकृत संकेतस्थळ भारत, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ना इथे जी शासन निर्णय gr ची जी संकेतस्थळ आहे तर तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर इथे आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता इथे सर्वात अगोदर विभागाचे नाव, तर सर्व विभाग म्हणजे जिथे जे जेवढे गव्हर्नमेंटचे जेवढे विभाग आहेत तर ते सर्व विभाग तुम्हाला इथे कोणताही तुम्ही इथे जो को ज्या कोणत्या विभागाचा तुम्हाला gr पाहायचा आहे तर तो gr तुम्ही इथे सिलेक्ट करून टा हे करू शकता. त्याच्यानंतर कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत जर तुम्हाला पाहायचे असेल तर तेही तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर महत्त्वाचा शब्द, तर इथे तुम्ही कोणत्या योजनेचा पहा gr आहे तर त्याचं तुम्ही हे टाकू शकता. त्यानंतर ना इथे सांकेतिक क्रमांक म्हणजेच पडताळणी सांकेतिक कोड, तर इथे तुम्ही पाहू शकता जसं उदाहरणात इथे दिलं आहे तर असंच तुम्ही सेम टाकू शकता. आणि इथे जो खाली कॅप्चा दिसतोय तर तो इथे कॅप्चा तुम्हाला इथे कॅप्चा टाकून सर्च शोधा इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही तुम्हाला जो gr search करायचा आहे तर तो gr तुम्ही इथे सर्च करू शकता. तर आता आपण इथे खाली बघूया, तर जी आजची जी तारीख आहे तर तुम्ही इथे पाहू शकता नऊ नऊ दोन हजार पंचवीस. तर आजच्या तारखेचे जेवढे gr निघलेले आहेत शासनाचे, महाराष्ट्र शासनाचे, तर तुम्ही इथे पाहू शकता. आणि कोणता विभाग आहे, इथे कृषी विभाग आहे, त्यानंतर ना खाली सहकार वस्त्रोद्योग विभाग आहे, त्यानंतर ना असे जे जे जेवढे आजच्या तारखेला जे gr निघालेले आहेत तर ते इथे तुम्ही पाहू शकता. आणि जर याच्यामधील तुम्हाला जर कोणता gr download करायचा असेल तर तुम्ही इथे पाहू शकता उजव्या साईडला लास्ट इकडे कोण्यामध्ये इथे, तर इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर ना तुमचा जो जी gr आहे तर तो तुम्हाला इथे अशा अशा प्रकारे इथे डाउनलोड होऊन करून पाहायला मिळेल. तर इथून हा जो आजचा gr आहे तर तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही इथून हा जो gr आहे तर तो पाहू शकता.
त्यानंतर तुम्हाला इथे पेज दिले आहेत, तर तुम्ही प-, पाहू शकता. तर आता आपण पान क्रमांक एक म्हणजेच पेज एक वरती आपण आहोत. तर असेच जेवढे दोन नंबर तीन चार सर्व पेजवरती इथे तुम्हाला जी आर जे जी आर जे आहेत आजच्या तारखेपासून जी काही जे प-, गेलेली गेलेले दिवसांचा जेवढे जी आर निघलेले आहेत तर ते तुम्ही इथे पाहू शकता. आणि जर कोणता तुम्हाला जी आर सर्च करायचा असेल तर तुम्ही इथे विभाग, कोणत्या विभागाचा जी आर आहे तर तो विभाग तुम्हाला इथे टाकून इथे तुम्ही शोधा, इथे सर्च करून इथे जी आर शोधू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला जर तुम्हाला महाराष्ट्र शासनाचा किंवा कोणत्याही योजनाचा ज्यावेळी जी आर निघतो त्यावेळी सर्वात अगोदर ह्या वेबसाईटवरती तुम्हाला जी आर पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन घरी बसल्या दोन मिनिटांमध्ये तुमचा जी आर महाराष्ट्र शासनाचा जो जी आर आहे तर तो तुम्ही इथून पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.